मराठी सुविचार. सुविचार हे बुद्धीला मिळालेले उत्तम खाद्य आहे. ज्ञानाने एखाद्याची बुद्धी जिंकता येईल, पण हृदय जिंकायचे असेल तर ते सेवेनेच जिंकले पाहिजे. मनुष्य एखाद्या वेळी विष पचवू शकेल, परंतु यश पचवणे फार अवघड आहे. सद्गुणाचा दुरुपयोग केला तर त्याला दुर्गुणाचे स्वरूप प्राप्त होते. प्रार्थना म्हणजे आत्म्याच्या अगाध शक्तीला जागृत करणारे दैवी बळ आहे. ज्याच्या सोबतीला सुंदर विचार असतात तो कधीच एकटा नसतो. ज्या दिवशी आपली थोडीसुद्धा प्रगती झालेली नसेल तो आपला दिवस फुकट गेला असे समजावे. लोकरंजनातून लोकशिक्षण होत असते. या दोन गोष्टी कधीच वाईट नसतात, एक आपली आई आणि आपली जन्मभूमी. ज्ञान हे पैशापेक्षा श्रेष्ठ आहे, कारण पैशाचे तुम्हाला रक्षण करावे लागते, तर या उलट ज्ञान तुमचे रक्षण करते. आळसावर मात करून निश्चयाचा झेंडा जो रोवतो तोच यशस्वी होतो. मूर्ख माणूस आपला राग मोठ्याने व्यक्त करतो, पण शहाणा त्याला शांतपणे नियंत्रित करतो. ज्ञानाचे पहिले काम असत्य जाणून घेणे व दुसरे काम सत्याला जाणणे हे आहे. सुख आणि दुःख ह्या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. बोलावे की बोलू नये असा संभ्रम निर्माण झाला असता मौनाने बोलण्याची जागा घ्यावी. येणाऱ्या आव्हानांवर मर्यादा घालू नका, तर स्वतः असणाऱ्या मर्यादांना आव्हान द्या. माणसानं कसं समुद्रासारखं असावं, भरतीचा माज नाही अन ओहोटीची लाज नाही. स्वतःला कधीच वाईट समजू नये, कारण तुम्हाला वाईट समजण्याचा ठेका लोकांनी घेतलेला असतो. प्रत्येक क्षणात आनंद शोधा. एखादी गोष्ट मिळाली नाही म्हणून नाराज होऊ नका, कारण जगात कुणालाच सर्व काही कधीच मिळत नाही. Like, share and subscribe please.